कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा येथील ग्रामदैवत श्री धावीर महाराज पालखी सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे वैशिष्ट्य ठरले ते अशोक धोत्रे मित्रमंडळाने गेल्या 25 वर्षांपासून अविरत सुरू ठेवलेले महाप्रसाद सेवादान. हे सेवा आता रोह्याच्या पालखी परंपरेचा एक अविभाज्य घटक बनली आहे. सुरुवातीला बंदोबस्तासाठी आलेले पोलीस, विविध वाद्यपथके आणि पालखी सेवेकरी यांच्यासाठी सुरू झालेली ही सेवा आता हजारो भाविकांसाठी धावीर महाराजांचा महाप्रसाद ठरते. अशोक धोत्रे आणि माजी नगरसेविका शिल्पा धोत्रे यांच्यासह मित्रपरिवारानं सुरू केलेल्या या सेवेत आता युवा पिढीचाही मोठा सहभाग दिसून येतोय. स्वतः अशोक धोत्रे आणि त्यांची मुले तसेच शहरातील अनेक युवक उत्साहानं भक्तांना प्रसाद वाटप करत आहेत. युवा पिढीचा हा सक्रिय सहभाग पाहून धोत्रे यांनी समाधान व्यक्त केलंय. ही सेवा यापुढेही अशीच निरंतर सुरू राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सकाळी संबळाचा गजर, घंटानाद आणि रायगड पोलिसांच्या मानवंदनेनं सुरू होणारा पालखी सोहळा शहराच्या मुख्य मार्गावरून फिरतो. या मार्गावर विविध संस्थांकडून चहा नाश्त्याची व्यवस्था केली जाते. धावीर महाराजांच्या आशीर्वादानं आजवर कधीही प्रसादाला कमी पडले नाही, असे महाप्रसाद बनवणारे आचारी प्रदीप पटवर्धन यांनी सांगितले. ही सेवा एकतेचं आणि सामाजिक बांधिलकीचं उत्तम उदाहरण आहे.